राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना नीट परीक्षा घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याबाबत निवेदन देण्यात आलंय. नीट परीक्षा घोटाळ्याची चौकशी करा, उच्चस्तरीय समिती गठीत करून स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे अशीही मागणी करण्यात आली आहे. नीट परीक्षेचा निकाल 4 जून रोजी घोषित झाला. यात काही धक्कादायक बाबीही उघड झाल्या. 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क पडले. दरवर्षी सिंगल फिगरमध्ये ही संख्या असते. यात हरियाणाच्या एकाच केंद्रात 7 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क कसे मिळू शकतात असाही प्रश्न उपस्थित केलाय. एका प्रश्नाचे उत्तर वगळले तर 4 गुण कमी होतात, तर चुकीचं उत्तर दिल्यास 5 गुण कमी होतात. असं असेल तर 717 किंवा 718 किंवा 719 एवढे मार्क पडणे शक्य आहे काय?
जबाबदारी देण्यात आली होती.
14 जूनचा निकाल निवडणूक निकालांच्या वातावरणात म्हणजे 4 जूनलाच का घेण्यात आला असाही प्रश्न यावेळी विद्यार्थी काँग्रेसकडून उपस्थित करण्यात आलाय. नीटच्या या गोंधळामुळे 10 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याचा आरोपही करण्यात आलाय. त्याची जबाबदारी कुणावर, विद्यार्थ्यांच्या मनाशी त्यांच्या भवितव्याशी अजून किती खेळायचं असाही प्रश्न विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं उपस्थित करण्यात आला. या विद्यार्थ्यांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी नीट परीक्षा 2024 मधील झालेल्या घोटाळ्याची व जबाबदार नॅशनल टॅलेंट एजन्सीची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीत उच्चस्तरीय समिती गठीत करून स्वतंत्र चौकशी केली पाहिजे अशीही मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं विद्यार्थी, पालक व शिक्षकांसमवेत नाशिक जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्रधानमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. त्याचबरोबर दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा विद्यार्थ्यांवरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी इतिहासात झाले नाही अशा पद्धतीने आंदोलन करण्याची तयारी असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. नीट परीक्षा घोटाळ्याची न्यायालयाच्या देखरेखीखाली उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर तात्काळ कडक कार्यवाही करावी व विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे नाशिक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार जाधव, शहराध्यक्ष भावनेश राऊत, दीपक वाघ, जिल्हा कार्याध्यक्ष करण आरोटे, जिल्हा उपाध्यक्ष चेतन सांगळे, नाशिक तालुका अध्यक्ष अक्षय मोरे, इगतपुरी तालुका अध्यक्ष तेजस भोर, प्रशांत पगारे, भावळा जावळे, पालक आत्माराम पवार, यश सौदाणे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांना वैद्यकीय प्रवेशासाठी जी नीट परीक्षा घेतली गेली होती केंद्र सरकारतर्फे, या नीट परीक्षेमध्ये जो घोळ झालेला आहे, काही विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळालेले, काही विद्यार्थी ग्रेस मार्कवर पास झालेले, हा पूर्ण देशभर हा नीट परीक्षेसंदर्भात मोठा गैरप्रकार व घोळ जो घडलेला आहे, हा गैरप्रकार उघडकीस आणण्यासाठी याची केंद्र स्तरावर उच्च स्तरीय चौकशी करण्याची मागणी आज आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. या चौकशीत जर काही <clears throat> निष्पन्न झालं नाही किंवा ही चौकशी केली नाही, तर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस नाशिकच्या वतीने एक मोठं आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात येईल, असं सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे. त्यामुळे आमची मागणी हीच आहे की नीट परीक्षेत जो गैरप्रकार झालेला आहे त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी.
Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.